नमस्कार मंडळी, पाककृती विथ पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. रोजच्या डब्यामध्ये साधीशी पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो ना, म्हणून त्यात थोडासा बदल केला आणि बनवला आहे पालक पराठा. यासाठी मी इथे एक कप दही घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च टाकले आहे मी इथे आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी अशी कुस्करून टाकली आहे आणि सोबतच दोन चमचे बेसन टाकलं आहे. बेसन यासाठी टाकायचं आहे कारण की दही आपण जेव्हा गरम करतो तेव्हा ते फाटण्याची शक्यता असते आणि त्याला पाणीसुद्धा सुटतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित चांगलं घट्ट होण्यासाठी बेसन टाकलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे मी अडीचशे ग्राम पनीर घेतला आहे. असं बघा छोट्या छोट्या चौकोनी तुकड्यांमध्ये कापून घेतला आहे. ही सगळी तयारी मी रात्रीच करून ठेवली होती. भाज्यांमध्ये एक टोमॅटो घेतला आहे, दोन मोठे कांदे घेतले आहेत आणि तीन मध्यम आकाराच्या शिमला मिरची असे चौ छोटे छोटे चौकोनी तुकडे जे कापून घेतले आहे. हे सगळं आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर तुम्ही हे रात्रीच मॅरिनेट करून एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तरीच लहान मुलं पालक खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण पालक पराठा केला तर मुलं आवडीने खातील. आता मी इथे एक जोडी पालक स्वच्छ साफ करून धुवून तो असा शिजवून घेतला आहे. हा मी आदल्या रात्री शिजवून घेतला होता. त्याच्यामध्ये दोन लसूणच्या पाकळ्या टाकून मी हे बारीक वाटून घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ऑरिगॅनो टाकला आहे आणि सोबतच थोडंसं कलौंजी म्हणजेच हे कांद्याच्या बिया असतात त्या टाकल्या आहे आणि चवीनुसार इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि एखाद चमचाभर मी याच्यामध्ये तूप टाकलं आहे, जेणेकरून थोडासा छान असा फ्लेवर येईल. आता आपल्याला हे सगळं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो ना, अगदी तसंच मळायचं आहे, काही वेगळंच मळायचं नाही आहे. याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये एखाद चमचाभर तेल टाकून याला थोडंसं असं तेल लावून एक दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवलं होतं. आपले पीठ आहे तोपर्यंत मी इकडे भाजी तयार करून घेणार आहे. मी इथे पॅन घेतला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे, सोबतच एक चमचा बटर टाकला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेली जी भाजी आहे ती सगळी याच्यामध्ये टाकायची आहे. मोठ्या आचेवरती मी याला एक मिनिट परतून घेणार आहे. छान एकजीव करायचा आहे आणि झाकण ठेवून याला मंद आचेवरती पाच मिनिटं वाफवून घेतलंय. एक दोन वेळेस मध्ये मध्ये पळी फिरवून घेणार आहे, नाहीतर हे भांड्याला चिकटेल. पाच मिनिटानंतर बघा आपण याच्यामध्ये दही टाकलं होतं ना, त्याच्यामुळे त्याला असं पाणी सुटलंय, पण ते फाटलं नाहीये की बेसन पण त्याच्यामध्ये टाकलं होतं. आता मी मध्यम आचेवरती हे तीन मिनिटं असंच शिजवून घेतलं आहे. या पनीर टिक्क्यामध्ये ज्या मी भाज्या वापरल्या आहेत त्या मी पूर्णपणे शिजवून नाही घेणार आहे. इथे मी फक्त ह्या ऐंशी टक्के शिजवून घेणार आहे, कारण की हे जे जास्त शिजवलं तर आपलं पनीर पूर्णपणे विरघळून जाईल आणि खाताना आहेत ना या भाज्या थोड्याशा अशा दाताखाली आल्या पाहिजेत, त्यामुळे खाताना वेगळा स्वाद येतो. ही भाजी आपल्याला फार जास्त कोरडी करायची नाही, कारण की त्याच्यामध्ये बेसन टाकलं आहे ना, तर ते थंड झाल्यावरती ही भाजी थोडीशी अजून घट्ट होते. त्यामुळे फार जास्त कोरडी करू नका, थोडीशी अशी ओलसरच राहिली पाहिजे. माझे व्हिडिओ आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. साधारण दहा ते बारा मिनिटात भाजी तयार होते. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. भाजी तयार आहे. आपलं पीठही छान फुललं आहे. थोडंसं मी इथे मळून घेतलं आहे. मी त्यातलाच गोळे करून घेतले आहे. एका गोळ्याला मी असं तेल आणि थोडंसं पीठ लावून जशी आपण घडीची पोळी करतो त्या पद्धतीनेच हा पराठा मी करून घेणार आहे. तुम्हाला घडीची पोळी करायची नसेल तरी तुम्ही असंही करू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं चीज सुद्धा किसून टाकून मुलांना देऊ शकता. चीज तर लहान मुलांना आवडतंच, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये चीज टाकून तुम्ही दिला तर हा पराठा बिना भाजीचा सुद्धाही छान लागेल. इथे मी पराठे थोडे मोठ्या साईजचेच केले आहेत. पराठा छान भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी ते तवा आपला छान गरम झाला पाहिजे आणि पराठा किंवा पोळी भाजताना गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या पराठ्याला किंवा पोळीला असे छान फुगे येतात, त्यामुळे आपली पराठा आहे तो आतल्या बाजूने छान शेकला जातो. असे थोडेसे फुगे आल्यानंतर थोड्या वेळानेच आपण ही दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेणार आहोत. इथे माझा तवा खूप जुना आहे, त्याच्यामुळे तो फक्त मध्येच शेक लागतो, म्हणून मी असं एका कॉटनच्या कपड्याने त्याचा पूर्ण बाजूसुद्धा छान शेकवून घेते. हलक्या हलक्या दाबून आपल्याला हे शेकवून घ्यायचं, म्हणजे कडा सुद्धा छान शेकला जातात. पालक पराठा भाजत आला की आपल्याला याच्यावरती तेल किंवा बटर लावून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सर्व पराठे तयार करून घेतले आहेत. आपला डब्बा तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.